काय रे दोस्तार, आलास आलास तर बेचीच वास, आता सबस्क्राईब करून जा. हे बघा गाईज, आज आम्ही आलेलो आहेत ना स्पेशल कैलासच्या घरी. कैलास हे बघा तिकडं आहे. कैलासच्या घराचं काम पण चालू आहे, म्हणजे कलर, हे बघा कलर चालू आहे त्याच्या घराचा. तर आलो जरा जाऊ दे, पण आज दिवाळी आहे तर बरोबर का नाही? तर चला बघत राहता तुम्ही पण. कैलास मस्त थंडा आणलाय, थंडा बिंडा प्याव गाईज. सांगू गाईज, आज गर्दी एवढी आहे ना काय बघा. आता फायनली आम्ही आहे तिथं. हे बघा गाडी पण इथे लावून ठेवलंय आणि आपण आता बारीक गाडी काढलंय. आता ही लहान गाडी आपण घेऊन जाऊ मोखाडेत. तर यांना काही काय घ्यायचं आहे, मलाही थोडासा घ्यायचा आहे, माझ्या दीदीसाठी घ्यायचं आहे साडी बिडी. ते भाऊ बी झालाय ना आता. तर चला ठीक आहे, बघू चला आता. हे बघा कसा लोकेशन आहे. हो यार, मोखाडे आलो काय एखादे बोहाडे आलो. ही गर्दी तर पहा, एकच साला मोखाड्याची एकच गली. ठीक आहे, आता आपण आतमध्ये एंट्री करू काय होतं ते. चला एंट्री करू काय आता मस्तपैकी. ही गर्दी तर पहा कशी आहे. हा आयला रे, काहीच बघत राहता. काय करू चला, गाडी पण नाही वरता आणता येत. चला दया भाभी, <laughs> दया भाभी आपल्याला रोज भेटत आहे गाईज. गाईज किती शॉपिंग केलंय, काय काय घेतलंय. आणि दोघे फॉर एक्झाम्पल कचरा साफसफाई करायला आला इथं. जल्दी जल्दी साफसफाई करो. मोखाड्यातले साफसफाईची जिम्मेदारी तुमच्यावर सोपवलेली आहे, तर सांभाळून काम करा. हो काय, सांभाळून काम करा. बाटल्या विचलाय, त्या पिशवी फाटलाय बाटल्या इथून इथून. गर्दी तर पहा कशी आहे मोखाडे. बघा काहीच तर कशी गर्दी आहे, तुम्हाला काय सांगू आता, वैतागलो आता गर्दीचा. इकडे बाटल्या विचणार आहे, सोबतच आहेत आपल्याला कचरा कोंडी. इकडे कचरा कोंडीवाले आहेत. तर जर मोखाड्यात काही घाण असेल, हाय कर आता, दिसलास युट्यूबवर. चला गाईज या. तर आता मित्र आपले भेटलेले आहेत, त्यांना पण आपण व्हिडिओ मध्ये घेवायला ये ना. काय यार, हाय बाय करा काहीतरी आता, बरोबर का नाही? बस मग चला आता मी जातो मग. बाय बाय दोस्ता राहो. चला असं सपोर्ट करत राहा अख्खजण. कुठे झालं तस? हो काय गर्दी जाम आहे ना आज, काय सांगतोस?
आता कमी झालं.
मग काय काय सांगू मित्रांनो, हे बघा संध्याकाळी आपल्याला ना रील्स बनवायचे आहे. तर रील्स बनवायसाठी बघा कितीचे तुळशी असतील ह्या, 1 2 3 4 5, 750 रुपयाच्या तुळस आहेत, 750 रुपयाच्या. आयला आता एवढा महाग तुळस काय सांगू. चला आपलाच दुकान होता म्हणून तरी कमीला भेटले ना, तर 1000 रुपयाला होते. ठीक आहे चला आता काय आपण पण आता आवरून घेऊ मस्त पैकी दुकान वगैरे घेऊ लावून जाऊ. ओके बघा गाईज, फायनली आपण आहे आता दुकानावर.
आणि हे बघा, भुजिंग पण चालू आहे. फायनली परत एक आपले सबस्क्रायबर्स आलेले आहेत, तर त्यांना आज डिस्काउंट पाहिजे 50%, बरोबर ना?
हो, बरोबर.
जे आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी 50% डिस्काउंट आहे मित्रांनो. तर कधी पण दुकानावर या आणि भुजिंग घेऊन जा, 50% डिस्काउंट. तर तुमच्यासाठी पण दादा 50% डिस्काउंट भेटणार आहे.
हा, भेट.
तर एक सबस्क्राईब फक्त करायला सांगा बा, दुसरा काही नाही पाहिजे गाईज.
हो, चालेल, सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही पण गाईज सपोर्ट करत राहा मला, बस, दुसरा काही नाही पाहिजे. तर हे बघा मित्रांनो, फायनली कसा दिसतो मी तुम्हाला आता ना आमच्या गाडीची. हे बघा, आज लक्ष्मीपूजन आहे ना, तर आपल्याकडे एक बाईक आहे, एक बाईक आहे, एक कारगाडी आहे, बाईक अजून एक तिकडे आहे, गॅरेज लावलेलं आहे आणि एक डायरेक्ट घरी आहे. तर आपल्याला सगळ्यांची पूजा करायची आहे. चला बघत राहा आता काय. तर बघा गाईज, फायनली आता आपण हे बघा असा तुळस इथे पेटू, पेटत का नाही बघू. ओ my God, wow, पेटतही नाही बरोबर. हे बघा काय असं झालंय. ही आता आपली गाडी आहे. हे आज माझी गाडीला माझ्याकडून हॅपी दिवाळी मेरी जान. कधी मला धोका देस नको, कधी मला सोडून जास नको मेरी जान. I love you Mary Jaan, my car. Oh my God. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. चला आता भावाला दिलेला आहे आपल्या अजयच्या भावाला. हा कर, हॅपी दिवाळी कर, असा गोल गोल कर, शाबास. मस्तच ना भाई, एकदम कडक. आता तू पण, तू माझा व्हिडिओ पाहतो ना युट्यूबला, तुझा पण आता व्हिडिओ येईल पाय. हे बघा गाईज, आता काय सांगू तुम्हाला, थांबा आता पण आपण पूर्ण पहिली लाईट लावून घेऊ का नाही गाडीची. हे बघा, ईशान आता फुल मोठा फटाका लावणार आहे. गाडीची पहिली लाईट लावून घेऊ. आ वरता उडत तो फटाका आहे ना. तर काही चला बघूया, तोपर्यंत आपण आता सोलायला घेतलाय फटाका, किती वरती जातो काय होतं बघू बरं का नाही. तर मित्रांनो, फटाका फायनली आपला लागलेला आहे. आता बघू किती वर जातो. अरे भागो जाओ भाई लोग.
ए थांब गाडीवाले.
Oh my God, oh my God, एक नंबर ना भाई, खतरनाक फटाका झाला, एक नंबर. असं फटाका, अशा फटाका फोडायचं. मला कसा फटाका वाटला एकदा नक्कीच कमेंट करून सांगा मित्र हो. मला तर जाम भारी वाटला. काय इकडे लगेच शी, ऐसा नहीं करने का मेरी जान. अरे अरे पाडशील ना फोन. अरे ये लड़की जरा पागल है, इनके पीछे मत लगना कभी, मेरे पीछे लगना. हाँ तुम चलो. चला मग आता आपण निघू घरी. चला बघा काय घरी चाललोय. आणि कमलेश भावा, जर तू ब्लॉग बघत हवास ना, तर हे तुझा गाणं मला फार आवडतं भावा आहे पाय.
आलीस नाही गजरा मालून, वायदा होता सकाळी, तू गो आलीस दुपारी. कामा करून जाण आलो शेतावरून, नाही मला सकाळी आली दुपारी. कमलेश भावा, एक नंबर सांगाय, काही सांग. वटनांगसरे वटनांगसरे वाकडे आंब्याचे, गवसत गेले गवसत गेले जुने वडासे. चला आता घरी जाऊ. तर बघा गाईज, कसा होता आजचा दिवस, काय सांगू यार. आता जाम दमलो आता, आज जेवलो आणि झोपलो. पाऊस पण पडतो तरी पण जाम गरम व्हायला लागला. शर्ट बिर्ट काढून टाकलाय, बघ दे तिकडं. चला मग आता उद्या भेटू, तोपर्यंत माझ्या सगळ्या भावांना बाय बाय.